नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. आज मी छानपैकी असे फोडणीचे वरण कसे करायचे याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. इथे कुकरमध्ये मी एक बारीक अर्धी वाटी तूर डाळ व अर्धी वाटी हे आमची घरची मूग डाळ आहे तर ते घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही डाळी कमी जास्त करू शकता. तुम्हाला जी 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 डाळ आवडेल तीही घेऊ शकता. तर ते आता डाळ चांगली स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये मिरचीचे तुकडे व एक टोमॅटो टाकलेला आहे. तुम्हाला जर वरून आवडत असेल तर वरून चिरून टाकू शकता, पण मला अशा प्रकारे फोडणीत आवडतं. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद व चवीनुसार थोडेसे मीठ टाकावे, म्हणजे आपल्या वरणाला चव छान अशी येते. त्यानंतर यामध्ये एव्हरेस्टचा मी हिंग टाकत आहे. हिंग तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर पाणी ओतून कुकर लावून कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या घेऊन चांगल्या कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे. त्यानंतर आता आपण फोडणी करूया. 1 चमचा तेल व 1 चमचा तूप घेतलेला आहे. तुम्ही ते पूर्ण तुपामध्येही फोडणी करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेले आहे व एक अर्धा चमचा मोहरी चांगली तेलामध्ये तडतडून द्यायची. त्यानंतर इथे एक गड्डी लसूण व जिरे मी ठेचून घेतलेला आहे. तुम्हाला चिरून आवडत असेल तर चिरून टाका, पण ठेचलेल्या लसणाचा आपल्या वरणामध्ये स्वाद खूप छान येतो. खमंग अशी आता आपण वरणाची फोडणी भाजून घेणार आहोत. ही चुरचुरीत फोडणी केल्यानंतर खूप भारी अशी वरणाला चव येते. तर अशा प्रकारे छान असं आता करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकून कढीपत्ताही तेलामध्ये चांगला परतून घ्यावा. त्यानंतर थोडीशी हळद कमी होती तर मी यामध्ये थोडीशी पुन्हा हळद टाकलेली आहे. हळद व सर्व फोडणी एकत्र मिक्स करून छानपैकी अशी फोडणी तयार केलेली आहे. व त्यानंतर आपण डाळ शिजवून घेतलेला आहे. ती डाळ थोडीशी घोटून यामध्ये टाकलेली आहे. तयार झालं आपलं छानपैकी असं फोडणीचं वरण. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा व छानपैकी असं उकळून द्यायचं. चॅनलवर जर नवीन असाल व तुम्हाला असे जर माझी छान अशा मस्तपैकी अशा रेसिपी पाहिजे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आता भेटूया पुन्हा छान अशा एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.